स्वामी माऊली म्हणतात, बाळा, चिंता ही मानवाचा खूप मोठा शत्रू आहे. याने मनुष्याचे मन आणि शरीर हे कमकुवत आणि कमजोर बनत असते. त्यासाठी माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, चिंताला आपली कमजोरी बनवू नका, तिला आपली ताकद बनवा. देव म्हणतात, बाळा, आपण जसे विचार करतो तसेच आपल्या आयुष्यामध्ये घडत असते. त्यासाठी जर आपण सकारात्मक विचार केले तर आपल्या जीवनात कधीच चुकीचं होणार नाही आणि जरी घडले तरी त्याची पुनरावृत्तीही होणार नाही आणि होऊच शकणार नाही, कारण आपण परत तसा विचार करणार नाही आणि परत तसे आपल्या आयुष्यात घडणार सुद्धा नाही. आता आपण सर्व काही गमावले आहे, आता सगळं संपलं आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर माझ्या लेकरांनो, स्वतःमध्ये हिंमत ठेवा. बाळा, तुम्ही देवाचे लाडके स्वामी भक्त आहात. तुम्ही काहीही करू शकता, कारण तुमच्या पाठीशी देव कायमच उभा आहे, तुम्हाला साथ देण्यासाठी, तुम्हाला मार्ग दाखवण्यासाठी, तुमच्या मार्गदर्शनासाठी. फक्त तुम्हाला स्वतःची जिद्द आणि चिकाटी ओळखून घ्यायला हवी. देवाने दिलेले आशीर्वाद आणि तुमच्याकडे असलेली ताकद, जिद्द ही ओळखायला हवी. जर माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास स्वामींवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला, स्वामीमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबून श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तुमच्या बोलण्यातून छाप पाडण्याचा तुमचा प्रयत्न असेल तर तुम्ही जितके जास्त बोलाल तितके सामान्य वाटू लागाल आणि तुमच्या बोलण्यातील ठामपणा पोकळ वाटू लागले लागेल. तुमचे बोलणे अतिसामान्य असले तरी त्या बोलण्यात संदिग्धता असेल, आग आगपिछा नसेल आणि अनाकलनीय असेल तर लोकांना ते विद्वत्तापूर्णच वाटेल. जबरदस्त माणसे कमी बोलून जास्त प्रभाव टाकतात, प्रभावी ठरतात आणि दबदबा निर्माण करतात तो स्वतःचा. माणूस जितका जास्त बोलत जातो तितकी त्याची मुक्ताफळे उधळण्याची शक्यता वाढत जाते. त्यामुळे तुम्ही कितीही वाईट प्रसंग असू दे, कितीही आनंदाचा प्रसंग असू दे, तुम्ही जेवढे शांत राहता येईल तेवढे शांत राहा. नक्कीच तुम्ही जीवनात आनंदी जीवन जगाल आणि तुमच्या आयुष्यात संकट हे कमी येतील. सहमत असाल तर स्वामी माऊली असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आपल्या स्वामी माऊलींनी जीवन जगण्याचे काही मंत्र दिले आहेत. ते भारतातच काय तर जगभरात भरात सुद्धा प्रसिद्ध आहेत. अनेक लोक याचे पालन देखील करत असतात. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, काही लोक असे असतात त्यांनी तुम्ही दूरच ठेवलेले बरे असते. अशा लोकांचे जवळ राहणे तुमच्यासाठी नुकसान कर ठरू शकते. आयुष्यात कोणत्या प्रकारच्या लोकांपासून अंतर ठेवावे याविषयी आज ह्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. निर्लज्ज लोकांपासून दूर राहा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, निर्लज्ज लोकांपासून नेहमी अंतर ठेवा. अशा लोकांना त्यांच्या इज्जतीची पर्वा नसते, इतरांच्या इज्जतीचीही त्यांना पर्वा नसते. अशा लोकांसोबत राहणे म्हणजे आपल्याला धोका असतो.
अशा लोकांना त्यांच्या इज्जतीची अजिबातच काळजी नसते, इतरांच्या इज्जतीची सुद्धा. अशा लोकांसोबत राहणाऱ्या व्यक्तीचा अपमानही होऊ शकतो. जर तुम्ही स्वतःच्या तुमच्या इज्जतीची काळजी घेतली नाही तर समाजात तुम्हाला कोणी इज्जत देणार नाही. वाईट लोकांपासून तुम्ही दूर राहा. होय, स्वामी माऊली म्हणतात, बाळा, चुकीची कामे करणाऱ्यांपासून नेहमी दूर राहा. अशा लोकांसोबत राहिल्यास तुमचे आयुष्य सुद्धा उद्ध्वस्त होऊ शकते. पहिली गोष्ट म्हणजे चुकीची कामे करणाऱ्यांसोबत राहिल्याने तुमचा आदरही कमी होईल. दुसरे म्हणजे तुम्ही कधीतरी यामध्ये वाईटरित्या अडकू शकता. इतरांचा अपमान करणाऱ्यांपासून सुद्धा दूर राहायला पाहिजे. इतरांचा अपमान करणाऱ्यांपासून नेहमी अंतर ठेवा. अशा लोकांसोबत राहिल्याने तुमचे नुकसानच होणार. स्वामी माऊली म्हणतात की बाळा, जो मोठ्यांचा आदर करत नाही आणि लहानांवर प्रेम करत नाही त्यांच्यासोबत राहणे कधीही चांगले नाही. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामींनी सांगितलेल्या गोष्टींचे जर तुम्ही पालन केले तर तुमच्या जीवनात तुमच्यासारखे यशस्वी तुम्हीच होणार. देव म्हणतो, बाळा, तुला वाटत असेल की मी एवढे देवदेव करूनही देव मला पावत नाही, असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुमचा हा समज चुकीचा आहे. तुम्ही चुकीचा विचार करत आहात, कारण तुमचं जीवन कोणत्याही क्षणी देव आता बदलून टाकणार आहे. कोणत्याही सेकंदाला तुमच्या आयुष्यात आनंद येऊ शकते. त्यामुळे देवांवरती अविश्वास नको दाखवायला, विश्वास हवा. कारण जो व्यक्ती देवावर विश्वास ठेवतो, देवाची मनोभावे पूजा करतो, देवाचे नामस्मरण अखंड अखंडितपणे करत असतो, ती व्यक्ती सदैव आपल्या जीवनात आनंदी आणि सुखी राहते. कारण त्या व्यक्तीला देवाचे आशीर्वाद, देवाची साथ मिळते. तुम्हालाही देवाची साथ हवी असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी सेवा असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतात, बाळा, फूल कितीही सुंदर असू द्या, कौतुक त्याच्या सुगंधाचे होते. माणूस कितीही मोठा झाला तरी कौतुक त्याच्या गुणाचे, विश्वासाचे होते. चांगल्या हृदयाने खूप नाती बनव बनतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून सुद्धा राहतात. त्यामुळे माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आपल्या वाईट काळात ज्या व्यक्तींनी आपली चांगली वेळ आणून दिलेली आहे त्यांना तुम्ही आयुष्यातून कधीही गमवू नका. आयुष्यात आपणास कोणाची तरी सोबत हवी असते, कोणाची मैत्री हवी असते, कोणाचे प्रेम हवे असते. प्रेमाची साथ कधीही तुटते पण मैत्री मात्र चिरकालीन असते. प्रेमाची साथ तुटल्यावर आयुष्य विस्कटते पण मैत्री मात्र आयुष्याची घडी नव्याने घालत असते. त्यामुळे आपल्या जीवनात असे मित्र बनवा ज्यां ज्यांच्यामुळे आपले आयुष्य हे चांगले आणि चांगल्याच मार्गावरती जातील आणि नेहमी सकारात्मक राहा. सहमत असाल तर होय स्वामी राया असे टाईप करून हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, हो आणि नाही हे दोनच छोटे शब्द आहेत, पण ज्याच्याविषयी खूप विचार करावा लागतो. आपण जीवनात बऱ्याच गोष्टी गमावतो, नाही लवकर बोलल्यामुळे आणि हो उशिरा बोलल्यामुळे. त्यामुळे तुम्ही वेळीच काय तो निर्णय घ्या, शांत डोक्याने आणि शांत चित्ताने. माणसाचा सर्वात चांगला सहकारी त्याची प्रकृती आहे. तिची साथ सुटली तर मात्र तो प्रत्येक नात्यासाठी ओझे होत असतो. म्हणून आपली प्र आपल्या प्रकृतीकडे लक्ष द्या आणि आनंदाने जीवन जगा. होय बाळा, मनुष्य निवास निवास बदलतो, वस्त्र बदलतो, राहणीमान बदलतो, तरीही दुःखीच राहतो, कारण तो स्वतःला कधीच बदलत नसतो. आनंद तुम्ही इतर गोष्टींमध्ये शोधत बसण्यापेक्षा स्वतःमध्ये बघा, नक्कीच तुम्ही आनंदी राहाल. स्वार्थासाठी व कामापुरती जवळ आलेली माणसे काही क्षणात तुटतात, पण विचारांनी व प्रेमाने जुळलेली माणसे आपल्या आयुष्यात आयुष्यभर सोबती राहतात. अशी माणसे तुम्ही कायम जपा. सहमत असाल तर माझा देव माझे स्वामी असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा अरे तू लढला नाहीस तरी चालेल, पण विकला जाऊ नकोस. तू विकला गेला म्हणजे समाजाला कमजोर करशील आणि स्वतःचे आयुष्य कमी करशील. होय बाळा, तू कर्म चांगले कर, तुला नक्कीच चांगले फळ मिळणार आहे. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि कुणी चुकलं तर पटकन माफ करा. आयुष्यात कधीही स्वतःला उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटा सुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहास घडला पाहिजे. तुम्ही फक्त संकटांना सामोरे जाण्याची तयारी ठेवा. स्वामी महाराज नेहमी आपल्या पाठीशी आहेत. त्या संकटांवरती तुम्ही नक्कीच मात करून तुमच्या जीवनात यशस्वी होणार. सहमत असाल तर जगाची माऊली माझी स्वामी आई असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधीच चुकीचा नसतो, फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्यात हवी आहे. त्या त्यासाठी तुम्ही सदैव काळासाठी सकारात्मक असायला पाहिजे. जर का तुम्ही सकारात्मक राहत असाल, सकारात्मक विचार करत असाल तर नक्कीच तुमच्या आयुष्यात आनंद येईल आणि तो आनंद प्राप्त होईल तो स्वामींच्या नामस्मरणामुळे, स्वामींच्या निरंतर भक्तीमुळे. सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. लक या शब्दात दोन अक्षरे आहेत, भाग्य या शब्दात अडीच अक्षरे आहेत, नशीब या शब्दात तीन अक्षरे आहेत, किस्मत या शब्दात साडेतीन अक्षरे आहेत. पण हे चारही शब्द मेहनत या शब्दापेक्षा लहान आहेत. त्यामुळे तुम्ही मेहनत करा आणि तुमच्या जीवनात यशस्वी बना.
जर तुम्ही देवाकडे काही मागितल्यावर मिळाले नाही तर देवावर तुम्ही रागवू नका, कारण देव तुम्हाला जे आवडेल ते देत नाही, त्याऐवजी ते तुमच्यासाठी जे चांगलं आहे ते देत असतात. काही वेळा आपली चूक नसताना सुद्धा शांत बसणं खूप योग्य असतं बाळा, कारण जोपर्यंत समोरच्याचं मन मोकळं होत नाही तोपर्यंत त्याला त्याची चूक लक्षात येत नाही. फक्त त्याला तुम्ही थोडासा वेळ द्या. होय माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, हातावरील रेषेत दडलेले भविष्य बघू नका, त्याच हाताने कष्ट करा आणि स्वतःचे भविष्य घडवा. नक्कीच स्वामींची साथ तुम्हाला मिळणार आहे. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, सर्वात सूक्ष्म आणि ताकदवान काय असेल तर ते आहे तुमचे विचार, कारण उद्ध्वस्त आणि परिवर्तन करण्याची अफाट शक्ती फक्त विचारात आहे. त्यामुळे तुम्ही सदैव सकारात्मक राहा, चांगले आणि सुंदर विचार ठेवा. आयुष्यात कोणतीच गोष्ट कधीही कायमची नसते माझ्या लेकरांनो. एक तर कधी तिचा काळ संपून जातो किंवा आपली वेळ संपून जाते. जीवन तणावपूर्वक करू नका. नेहमी हसण्यासाठी वेळ काढा. त्यामुळे आयुष्यातील वर्ष वाढतीलच असं नाही, परंतु वर्षातील आयुष्य मात्र नक्कीच वाढणार आहे. कुणावरही प्रेम करणं हा वेडेपणा, कुणीतरी आपल्यावर प्रेम करणं ही भेट, आणि आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्यानेही आपल्यावर प्रेम करणं म्हणजे नशीब, आणि ते नशीब आपल्याला नक्कीच चांगले घडवता येते आपल्या स्वामी माऊलींवरती प्रेम करून. त्यामुळे तुम्ही क्षणाचाही विलंब न करता स्वामी माऊली स्वामी माऊलींवरती विश्वास ठेवा आणि स्वामींवरती प्रेम करा. नक्कीच स्वामींची साथ तुम्हाला आयुष्यभर भेटणार आहे, तोही एकही क्षणाचा एकही सेकंदासाठी अप-, अपेक्षा भंग न होता. तेव्हा तुम्ही स्वामींचा फोटो ने स्वामींचे चित्र, स्वामींची प्रतिमा नेहमी आपल्या डोळ्यांमध्ये ठेवा, आपल्या मनांमध्ये ठेवा. जेव्हा मेहनत करून सुद्धा स्वप्न पूर्ण होत नाही तेव्हा रस्ता बदला, सिद्धांत नाही. कारण झाड नेहमी पान बदलतात, मुळ्या नाही. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, चांगल्या वाईट अनुभवाची शाळा जिथे प्रत्येक अनुभव देते एक शिकवण देते. जीवनात त्या माणसांना कधी विसरले नाही पाहिजे ज्यांनी तुमच्या पडत्या काळात तुमची मदत केली आहे. होय बाळा, जर माणसाला गलिच्छ आणि घाणेरडे कपडे घालण्याची लाज वाटते तर गलिच्छ आणि घाणेरड्या विचारांची सुद्धा लाज वाटायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही चांगले विचार ठेवा आणि चांगले सकारात्मक विचार ठेवून तुम्ही जीवनात आनंदी आणि यशस्वी व्हा. अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढंच की अपेक्षा माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात ठेवते. दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवणे तुम्ही सोडून द्या. अपेक्षा ठेवा ती फक्त स्वामी माऊलींवरती आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा आणि दुःख तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीच उपभोगणार नाहीत. समाधान हे प्रत्येक क्षणात राहते. स्वामी महाराजांचे नामस्मरण करा, तुम्ही तुम्हाला नक्कीच समाधान मिळेल. होय, चांगल्या लोकांच्या संगतीत राहा. अडचणीच्या वेळेत सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो सगळं व्यवस्थित होईल, कारण स्वामी आपल्या पाठीशी आहे.
त्यामुळे तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा. स्मित हास्य ही अशी एक वक्ररेषा आहे जी अनेक गोष्टी सरळ करत असते. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुम्हाला तुमची हरण्याची वाट पाहत असतात. जेव्हा काहीच नसते तेव्हा अभाव नडतो, जेव्हा थोडे असते तेव्हा भाव नडतो आणि जेव्हा सगळे काही असते तेव्हा स्वभाव मात्र नडत असतो. त्यासाठी तुम्ही स्वभाव चांगला ठेवा, स्वामी महाराजांचे नामस्मरण करा, त्यांची भक्ती करा. प्रत्येक पाऊल योग्य नसते, पण धोके पत्करून त्यातून जो शिकत असतो तो ध्येय नक्कीच गाठत असतो आणि स्वामींची साथ त्याला कायमची मिळत असते. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश जर का तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील टाईप करा आणि मी स्वामींचा सच्चा भक्त असे टाईप करून हा संदेश ज्याला याची गरज आहे त्याला शेअर देखील करा. shree Swami Samarth.